नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vijeta News या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अशी बातमी पाहणार आहोत जी सोशल मीडियाच्या ताकदीची जिवंत उदाहरण आहे. जालन्यातील एका 75 वर्षीय निराधार वृद्धाला अखेर आधार मिळालेला आहे आणि हे शक्य झालं ते एका व्हायरल व्हिडिओमुळे. जालन्यात काही दिवसापूर्वी एक हळहळवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगताना दिसत होती. ना व्यवस्थित घर, ना पुरेसे अन्न, जगण्यासाठी अक्षरशः संघर्ष सुरू होता. हा व्हिडिओ प्रशासनापर्यंत पोहोचला आणि त्यानंतर घडली एक सकारात्मक घटना. अंबड तालुक्यातील तहसीलदारांना स्वतः या प्रकरणाची दखल घेतली. त्यांना त्या 75 वर्षीय वृद्धाची भेट घेतली, त्यांची परिस्थिती समजून घेतली आणि तत्काळ आवश्यक कागदपत्रांची प्रक्रिया सुरू केली. या वृद्धाचे नाव एकनाथ दिवटे असे आहे. अनेक वर्षापासून ते निराधार अवस्थेत जीवन जगत होते. मात्र सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रशासन हलले. त्यांना श्रावणबाळ योजनेचा लाभ मंजूर करण्यात आला. श्रावणबाळ योजना ही राज्य सरकारची योजना असून निराधार आणि वृद्ध नागरिकांना आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत त्यांना दरमहा आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या घटनेनंतर अंबड तालुक्यात sanjay gandhi niradhar yojana संदर्भात शुद्धीकरण मोहीम राबवली जाणार असल्याची माहितीही समोर आली आहे. अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई करून खऱ्या गरजूपर्यंत मदत पोहोचवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. मित्रांनो, या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते. सोशल मीडिया केवळ मनोरंजनासाठी नाही, तर समाजातील प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी प्रभावी माध्यम आहे. जर आपण एखादी अन्यायकारक किंवा दुर्दैवी घटना पाहिली तर ती योग्य पद्धतीने प्रशासनापर्यंत पोहोचवली तर बदल नक्की घडू शकतो. त्या 75 वर्षीय वृद्धाला अखेर आधार मिळाला आणि हे शक्य झालं ते जागरूक नागरिक आणि तत्पर प्रशासनामुळे. तुम्हाला काय वाटतं, अशा घटना पुढे यायला हव्या का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.